नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण रवामध्ये दूध घालून ना अगदी उन्हाळा स्पेशल अशी थंड थंड रेसिपी करणार आहोत आणि ही रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार. एकदा खाल्ले की पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही. आता चला हे नेमकं काय बनवणार आहोत ते पाहूयात. सुरुवातीला इथं मिक्सरचं भांडं घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाऊण कप इतकं दही घेणार आहोत. आता दही दही जरा हे आंबट आहे ना, त्याच्यामुळे मी इथं पाऊण कप घेतलं. तुमचं जर दही आंबट नसेल एक कप घेतला तरी सुद्धा चालेल. आता तेल तेल इथं आपल्याला बरोबर अर्धा कप इतकं घ्यायचं आहे. रोज जे आपण भाजीसाठी वापरतो ते, कुठलंही दुसरं उग्र तेल घ्यायचं नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचे साखर, तर साखर एक कप इतकी घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत, म्हणजे सर्वांचा एकजीव होईल. आता छान असं इथं आपलं हे मिश्रण तयार झालं, म्हणजे आपली साखर ना पूर्णपणे इथं बारीक झालेली आहे. आता तुम्हाला जर ह्या सगळ्यांचं प्रमाण हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला सगळ्यांचं योग्य ते प्रमाण मिळून जाईल. तुम्हाला प्रमाणासाठी घरातील एखादी कुठलीही वाटी, पेला किंवा असं मेजर कप घ्यायचं आहे, म्हणजे तुमचंसुद्धा प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालून घेणार आहोत तो म्हणजे एक कप मैदा आणि एक कप इतका बारीक रवा. मोठा रवा असेल तरी सुद्धा चालेल, पण एकदा तो अगोदर मिक्सरला फिरून घ्या. आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे दूध. तर दूध आपल्याला इथं काही एक कप लागणार नाही, तर लागेल तसं आपण थोडं थोडं घालूयात. सुरुवातीला पाव कप इतकंच दूध ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं आता आपण हे मिसळून घेऊयात. तुम्हाला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आज आपण काय करत आहोत. पण इथं ना उन्हाळा स्पेशल थंड थंड असा वेगळ्या चवीचा रवा केक करत आहोत. एकदा केलात की पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही, एवढी गॅरंटी देऊन सांगते.
तुम्ही ना हे सर्व मिश्रण.
एका भांड्यामध्ये मिसळून घेतला तरी सुद्धा चालेल, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिसळल्यामुळे ना आपल्याला जास्तीची भांडी पडत नाहीत. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं हे मिश्रण तयार होतं आणि अजिबात वेळ सुद्धा लागत नाही की आपल्याला हाताने फेटावं सुद्धा लागत नाही. आता बघा आणखीन थोडंसं दूध घातलेलं आहे आणि मिक्सर छान असं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा एकदम स्मूथ असं वाटलं गेलेलं आहे. आता जिथं मी मैदा वापरलात तिथं हवं तर तुम्ही आणखीन एक कप रवा वापरू शकता. पण ह्याच्या अगोदर ना गव्हाचा केक, त्याचबरोबर गुळाचा केक, रव्याचा केक ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही बघून घेऊ शकता. आता इथं आपलं हे केकसाठीचं बॅटर तयार झालं. आता मिक्सरच्याच भांड्याचं झाकण लावून आपण एक दहा मिनिटं भिजत ठेवणार आहोत, कारण त्याच्यामध्ये रवा वापरला का नाही रवा फुलायला हवा, म्हणून साधारण आपल्याला दहा मिनिटं तरी ही बॅटर भिजत ठेवायचं आहे. आता ज्याच्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत ना त्याला तेल लावून घ्यायचं आणि बटर पेपर टाकून घेऊयात. पण तुमच्याकडे जर असा केक टिन नसेल ना तर घरातील कुठलाही एखादा स्टीलचा डबा घेऊ शकता किंवा एखादं स्टीलचं पातेलं असतं ना त्याचा खालचा फ्लॅट जो आहे तो एकसारखा असावा, ते तुम्ही पातेलं घेतलात तरी सुद्धा चालेल किंवा कुकरचा स्टीलचा डबा घेतलात तरी सुद्धा चालेल. जर बटर पेपर नसेल तर काय करायचं, कुठलंही वहीचं कोरं पान घ्यायचं, त्याला दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं, झाला तुमचा बटर पेपर तयार, तो तुम्ही वापरू शकता. पण तेल मात्र दोन्ही बाजूने सगळीकडे लावायचं.
आता केक आपण बेक कशात करणार, तर इथं ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत त्याच्यासाठी मोठं भांडं घ्यायचं, जेणेकरून हा केक टीन त्याच्यामध्ये बसायला हवा इतपत आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. पातेल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर मोठी कढई असेल ती घेतलात तरी सुद्धा चालेल. आता हे पातेलं गॅसवरती बारीक गॅस करून ठेवलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवले म्हणजे ना तोपर्यंत आपलं हे पातेलं सुद्धा गरम होईल. तोपर्यंत बघा एक दहा मिनिटानंतर ना छान प्रकारे इथं आपलं हे बॅटर सुद्धा भिजलं गेलेलं आहे. बघू शकता जर असं तुम्हाला इथं घट्ट दिसत असेल कारण आपला रवा हा ह्याच्यामध्ये फुललेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे व्हॅनिला इसेन्स. पाच ते सहा थेंब इतके व्हॅनिला इसेन्स घातलेत किंवा अर्धा चमच म्हणू शकता. ह्याच्याऐवजी ना तुमच्याकडे वेलची पावडर असेल बघा, ती वेलची पावडर अर्धा चमच घालू शकता किंवा दोन ते तीन वेलच्या ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे अर्धा चमच इतकी बेकिंग पावडर आणि पाव चमच इतका बेकिंग सोडा. थोडंसं याच्यावरती दूध घालूयात म्हणजे छान प्रकारे हे मिसळलं जाईल ह्याच्यामध्ये. तरी तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल ना तर इनो वापरू शकता, पण इनोचं एक पॅकेट पूर्ण वापरायचं नाही, अर्धच वापरायचं आहे, नाहीतर केक आपला भसाभसा फुलला जातो वरती आणि नंतर आतमध्ये जाऊन बसतो, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. आता छान प्रकारे इथं चमच्याने मिसळून घेतलेलं आहे. आता एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊयात काही सेकंदासाठी, म्हणजे सर्वांचा ना छान एकजीव होईल. बघा इथं जास्तीची भांडी न भरवता डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं आपलं केकचं बॅटर तयार झालं. तयार केलेलं केकचं बॅटर आपण ज्याच्यामध्ये केक बेक करणार आहोत त्याच्यामध्ये काढून घेऊयात. आणि बॅटर बघा असं एकसारखं पडलं पाहिजे, असं म्हणजे तुटत तुटत इतकं असं घट्ट आपल्याला हे बॅटर बनवायचं नाही, असं छान एकसारखंच पडायला हवं. आता स्पॅच्युलाच्या मदतीने असं सगळीकडे पसरून घेऊयात, म्हणजे मध्येच आपला केक ना जास्तीचा फुलला जाणार नाही. तुम्हाला ना दुधाचं प्रमाण सांगितलं नव्हतं, दुधाचं प्रमाण हे कमी अधिक लागू शकतं, कारण दही जर तुमचं थोडंसं पातळ असेल ना तर दूध मात्र कमी लागेल. पण इथं ना एवढं मिश्रण करण्यासाठी अर्धा कप इतकं दूध लागलेलं आहे, तुम्हाला लागेल तसं वापरायचं आहे. आता बघा तोपर्यंत इथं पातेलंसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर हा केक टीन ह्या पातेल्यामध्ये असा नेऊन ठेवणार आहे, अलगद नेऊन ठेवायचा. आता याच्यावरती घट्ट झाकण आणि वरती काहीतरी वजन ठेवायचं. आता इथं ना मी चाळीस मिनिटानंतर बघितलेलं आहे, पण वरून थोडासा इथं ना मला हा केक ना ओलसर दिसतोय, म्हणजे इथं आपला केक शिजलेला नाही, त्याच्यामुळे आणखीन झाकण ठेवून ह्याच्यावरती वजन ठेवून आता मी पंचेचाळीस मिनिटांनी पाहत आहे. बघा पंचेचाळीस मिनिटानंतर ना परफेक्ट असा आपला केक हा बेक झालेला आहे. बघू शकता तुम्हाला वरून सगळीकडं हे सुकलेलं दिसत असेल. पण आता केक आपला आतपर्यंत शिजलाय का नाही कसं ओळखायचं बघा. असा चाकू आतपर्यंत घालायचा, तो क्लीन येतोय, जरा सुद्धा हे मिश्रण चाकूला चिटकत नाही, म्हणजे हा केक आपला बेक झालाय किंवा शिजलाय असं समजायचं. आता हा केक टीन आपण खाली काढून घेऊयात आणि गॅस बंद करणार आहोत.
केक टीनमधला केक हा थंड व्हायला ठेवूयात आपण, पण ह्याच्यावरती असा रुमाल टाकायचा म्हणजे जे केकच्या वरचं आवरण आहे ना ते कडक होणार नाही. आता पुढे तोपर्यंत बघा काय करायचं. आपण उन्हाळा स्पेशल थंड थंड केक करत आहोत. त्याच्यासाठी एका कढईमध्ये एक कप भरून इतकं दूध घेतलं आणि ते दूध ना गरम व्हायला गॅसवरती ठेवलेलं आहे. पुन्हा दुसरीकडे बघा अर्धा कप इतकं दूध घेतलंय, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं कस्टर्ड पावडर घातले आणि छान असे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा घोटाळा राहता कामा नये. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तो वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा छान असं इथं आपलं ही एक स्लरी किंवा हे मिश्रण तयार झालेलं आहे कस्टर्डचं. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर बघा जे कढईमध्ये आपण दूध घेतलं होतं ती कढई गॅसवरती ठेवली होती. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला आपली उकळी आली की आपण तयार केलेलं हे कश कस्टर्डचं दूध होतं ना ते घालून घेणार आहोत. थोडं थोडं करून घालायचं म्हणजे एकदम ना जास्त अशा गुठळ्या होत नाहीत. तर आपण कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे ना फ्लेवर छान येतो, एकदम खायला सुद्धा चव भन्नाट लागते. आता ना आपल्याला गॅस बारीक ठेवून छान आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तळाशी चिटकणार नाही. छान ह्याला घट्टपणा येऊसपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता आपण क्रीम न वापरता केक करत आहोत, तर हे कस्टर्डचं दूध आहे ते आपण केकला लावण्यासाठी वापरणार आहोत. मग वरची क्रीम थोडीशी गोड ला गोड लागायला हवी म्हणून इथं मी दोन चमचे इतकं साखर वापरले. तुम्ही नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. साखर दूध जेव्हा उकळत असतं तेव्हा तुम्ही वापरू शकता, तेव्हा मी टाकायला विसरले होते म्हणून आता इथे छान प्रकारे साखर टाकून मिसळून घेतलेलं आहे. आता बघा हे मिश्रण छान घट्टसर असं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इतपतच घट्ट करायचं आहे. नंतर हे थंड झालं ना तर आणखीन थोडंसं हे घट्ट होतं म्हणून हे पूर्णपणे थंड होईपर्यंत ना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्यावरती ना साय जमा होईल. मग आपलं ही वरची क्रीम ना पाहिजे तशी होणार नाही, ह्याच्यामध्ये गुठळ्या बनल्या जातील, अशी एकसारखी होणार नाही, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. तोपर्यंत बघा आपला केकसुद्धा छान प्रकारे आपण उन्हाळा स्पेशल थंड थंड केक करत आहोत. त्याच्यासाठी एका कढईमध्ये एक कप भरून इतकं दूध घेतलं आणि ते दूध ना गरम व्हायला गॅसवरती ठेवलेलं आहे. पुन्हा दुसरीकडे बघा अर्धा कप इतकं दूध घेतलंय, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं कस्टर्ड पावडर घातले आणि छान असे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा घोटाळा राहता कामा नये. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तो वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा छान असं इथं आपलं ही एक स्लरी किंवा हे मिश्रण तयार झालेलं आहे कस्टर्डचं. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर बघा जे कढईमध्ये आपण दूध घेतलं होतं ती कढई गॅसवरती ठेवली होती. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला आपली उकळी आली की आपण तयार केलेलं हे कश कस्टर्डचं दूध होतं ना ते घालून घेणार आहोत. थोडं थोडं करून घालायचं म्हणजे एकदम ना जास्त अशा गुठळ्या होत नाहीत. तर आपण कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे ना फ्लेवर छान येतो, एकदम खायला सुद्धा चव भन्नाट लागते. आता ना आपल्याला गॅस बारीक ठेवून छान आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तळाशी चिटकणार नाही. छान ह्याला घट्टपणा येऊसपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे.
आता आपण क्रीम न वापरता केक करत आहोत, तर हे कस्टर्डचं दूध आहे ते आपण केकला लावण्यासाठी वापरणार आहोत. मग वरची क्रीम थोडीशी गोड ला गोड लागायला हवी म्हणून इथं मी दोन चमचे इतकं साखर वापरले. तुम्ही नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. साखर दूध जेव्हा उकळत असतं तेव्हा तुम्ही वापरू शकता, तेव्हा मी टाकायला विसरले होते म्हणून आता इथे छान प्रकारे साखर टाकून मिसळून घेतलेला आहे. आता बघा हे मिश्रण छान घट्टसर असं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इतपतच घट्ट करायचं आहे. नंतर हे थंड झालं ना तर आणखीन थोडंसं हे घट्ट होतं म्हणून हे पूर्णपणे थंड होईपर्यंत ना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्यावरती ना साय जमा होईल. मग आपल्या ही वरची क्रीम ना पाहिजे तशी होणार नाही, ह्याच्यामध्ये गुठळ्या बनल्या जातील, अशी एकसारखी होणार नाही, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. तोपर्यंत बघा आपला केक सुद्धा छान प्रकारे थंड झालेला आहे. केक बघा शिजण्याच्या अगोदर ना अर्धाच केक टीन होता आणि शिजून केक आपला छान प्रकारे वर फुलून आलेला आहे. आता ह्याच्या आपण कडा मोकळ्या करून घेऊयात आणि इथं तुम्हाला हे मी केक काढून दाखवत आहे, म्हणजे पाठीमागनं सुद्धा कसा झालाय तुम्हाला समजेल ना. बघा छान प्रकारे केक टीनमधून आपला केक बाहेर निघालेला आहे. आता ह्याला लावलेला बटर पेपर आपण काढून घेऊयात. बघा पाठीमागनं रंग किती सुरेख आलेला आहे, एकदम छान प्रकारे मऊसुतीत असा आपला रवा केक तयार झालेला आहे. केक कापून ना आता तुम्ही खाऊ शकता, पण ना आपण उन्हाळा स्पेशल एकदम वेगळ्या पद्धतीचा वेगळ्या चवीचा थोडासा केक करत आहोत. घरी खाण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे सुद्धा केक करू शकता. केक तर बघा किती मऊ लुसलुशीत असा झालेला आहे, अगदी टम्म फुगलेला आपला केक आहे. आता आपण आणखीन एक उन्हाळा स्पेशल असा केक करत आहोत का नाही, त्याच्यासाठी हा केक आपण केक टीनमधनं बाहेर काढला होता ना तो पुन्हा केक टीनमध्ये टाकून घेत आहे.
तुम्ही
पुन्हा केक टीनमधनं हा केक नाही टाकलात ना तरी सुद्धा चालेल, अगदी ताटामध्ये ठेवलात ना तरी सुद्धा चालेल. आता बघा केकवरती ना अशा प्रकारे आपल्याला हे टोचून घ्यायचं आहे किंवा टूथपेस्टने टोचून घेऊ शकता किंवा चाकूने थोडं थोडं ह्याच्यावरती टोचून घेतलात तरी सुद्धा चालेल. कारण आपण जे दूध कस्टर्डचं केलं होतं ना ते ह्याच्यावरती घालून घेणार आहोत, ते आतपर्यंत जाईल ना म्हणून इथं थोडंसं असं टोचून घ्यायचं.
मात्र केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कस्टर्डचं दूध घालून ना सगळीकडनं पसरून घ्यायचं आहे. शक्यतो करून केकच्या टीनमध्येच केक ठेवून आपल्याला वरती हे कस्टर्डचं दूध घालून घ्यायचं आहे.
केक टीनमध्येच केक टाकला आणि वरूनही आपण कस्टर्डचं दूध घातलं ना तर बघा जे आपलं कस्टर्डचं दूध आहे ते खाली वगळलं जात नाही, म्हणजे आपलं जरासुद्धा हे कस्टर्डचं दूध वाया जात नाही, छान प्रकारे केकवरतीच राहतं. आता संपूर्ण हे कस्टर्डचं दूध आहे ते ह्याच्यावरती घातलेलं आहे आणि थोडंसं जे राहिलेलं आहे ते मुलांना खायचं आहे कढईमधलं म्हणून ते जरा बाजूला ठेवलं. आता वरून थोडंसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता किंवा नाही केलात तरीसुद्धा चालेल. जरा इथं बघा काजू बदाम पिस्ता ना हे कडेकडेने मी टाकून घेत आहे. तुम्ही सगळीकडे वरून टाकला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे टुटी फुटी असेल ती वरून टाकून डिझाईन करू शकता किंवा जर तुमच्याकडे चेरी असेल चेरीने सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. तर इथं वरती मी एक चेरी ठेवलेली आहे. तर हा केक टीन आपल्याला फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवायचा आहे.
आहे.
आपण दोन तासानंतर पाहत आहोत. जरी तुमच्याकडे वेळ नसेल ना तर तुम्ही एक तासासाठी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता.
फ्रीजमध्ये कशासाठी ठेवायचं बघा, जे आपण वरचं कस्टर्डचं दूध घातलं होतं ना ते छान प्रकारे सेट होतं, म्हणजे आपल्याला केक ना मस्त प्रकारे खायला येतो. आणि असा सेट झाला ना तर केकसुद्धा खायला टेस्टी लागतो, त्याचा गोडवा आणखीन येतो. ते आपण कस्टर्डचं दूध घातलं होतं बघा, त्याला बोट लावून बघायचं, आपल्या हाताला ते दूध चिटकत नाही, म्हणजे केक छान प्रकारे सेट झालाय असं समजायचं. किंवा तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर चार पाच तास तुम्ही फ्रीज फ्रीजमध्ये ठेवू शकता हा केक, पण फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही. अगदी तुम्ही रात्रभर ठेवलात ना तरीसुद्धा चालेल, दुसऱ्या दिवशी खाऊ शकता. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ना केक कापून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी तुकडे केकचे केलेले आहेत. आता केक बघा हा छान प्रकारे सेट झाल्यामुळे हा बाहेर सुद्धा सहजपणे निघतो. जर उलतान वापरलात ना तर बघू शकता केक लगेच आपला बाहेर निघाला. आता केक बघूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. खरंच खरंच मी सांगते मी सांगते म्हणून थोडं तरी प्रमाणामध्ये हा केक ब- करून बघा, म्हणजे तुम्ही एकदा केक केलात ना पुन्हा पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही आणि खाणारे तर चव विसरणारच नाही, इतका छान टेस्टी लागतो. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. ह्याच्यामध्ये जेवढं साहित्य वापरलं ना त्याच्यामध्ये तुम्हाला कमी अधिक काहीच करायची गरज नाही. हेच प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये थंड थंड असा केक कस्टर्डचा करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर सुद्धा करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा ह्या उन्हाळ्यात ना हे कस्टर्डचा केक करून पाहतील. आणि हो, अशाच रेसिपी पाहिजेत का नाही छान छान, मग पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू. केक म्हणलं ना तर मुलांच्या आवडीचा विषय, मग बाहेरच्या मुलांना केक देण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी अशी स्वच्छतेची काळजी घेऊन मुलांसाठी केक बनवू शकता. अगदी घरच्या साहित्यात आणि करायला देखील सोपं आहे. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.